नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा टॉपिक नवीन आहे. आज आपण आलेलो आहोत मांडवा जेटीवर. तर मांडवा जेटीचा हा जो प्लॅटफॉर्म दिसतो हा पॅसेंजर बोटिंगचा प्लॅटफॉर्म आहे, त्याला जुनी जेटी बोलतात. आणि हा जो बॅक साईडला आहे हा रोरोचा आहे प्लॅटफॉर्म. तर इथे M to M ही बोटिंगचा हा रूट आहे. त्या टॉपिकवर मी पुढल्या व्लॉगमध्ये तो पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे M to M बोटीबद्दल. तर आता तुम्हाला या व्लॉगमध्ये पाखीला किती काय काय भेटते त्या गल पहिले स्टार्टिंगला मी व्लॉग बनवलेला आहे. तर आता मी जेटीवर आलेलो आहे. जेटीवर जे माझे मित्र गलवतात तर त्यांना काय काय कुठल्या कुठल्या पद्धतीची मच्छी भेटते ते तुम्ही बघा. तर मित्रांनो, माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि Sameer Patil official Shahbazkar YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर आता मी आलेलो आहे मांडवा जेटीवर. हा बघा ऋषिकेश कसा पाखी टाकतोय, दुसरा पाखी टाकतोय प्रशांत, आणि हा बघा परेश म्हात्रे. हिकरू आणि हे आहे ढोमी छोटी टाकतात. हा ब्रो आमच्या इकडे बसलाय, त्याने पाईपातून पाखे टाकलेले आहे आणि मी इकडे आहे. आणि लागलेला आहे ढोमी. परेश म्हात्रे दादाने काढलेला आहे कोळगाववाले, आणि ढोमा काढलेला आहे. बघा मांडवा जेटी आहे. बघा ताजा ढोमा. हा बघा ऋषिकेशला लागलाय ढोमा. बघा कसा हसतोय. त्यांनी काल कमालच केलेले आहे. काल किती काढलेस?
15.
काल 15 ढोम्यांचं त्यांनी रेकॉर्ड केलेला आहे. हा बघा दुसरा काढलेला आहे. हा बघा ऋषिकेशने दुसरा ढोमा काढलेला आहे.
हा हेकरू, हा दुसरा, हा दोन. हा समोर दिसतोय तो काशा खडक आहे. येथे रामदास बोट 17 जुलै 1947 रोजी बुडाली होती. आता मी सुद्धा मित्रांसोबत गलवत होतो, तर मला सुद्धा मित्रांसोबत गलवताना ढोमा लागलेला आहे. बघा, पाईपातून मी सुद्धा ढोमा काढलेला आहे. बघा कसा नाचतोय. ऋषिकेश आणि परेश दादाने बघा ढोमी आणि हेकरूंचा खांब काढलेला आहे. तसेच ही बोयटं, म्हणजे जी मोठी बोयटं असतात त्याला आम्ही भादुवी बोलतात. त्याला विनीत ब्रो, हा बघा विनीत आहे माझा मित्र, त्याला भेटलेले आहेत. असा भरतो पिशवीत.
तुफानी पाऊस आलेला आहे मांडवा जेटीवर आणि आमची पळापळ झालेली आहे. हे बघा फुल, हे आमचे बापू आहेत, हे इकडे आहे. हा बघा कडकच वारा पाऊस घेऊनच टाईट मध्ये.